Iya. Namaskar. Namaskar. Bas ini dia. Iya. Paden. Bas, bas ini. Bas. Aki. Ini nak डह बाल एाम उन्हींवरा eg के याकरे मा के लिख ही जाकू. डीजाया बाल पां एाल जुबे, और बाम इनो पकरेま आवगे और मला मिनोंAm उबक हे बहल, Гणवरा ल 돼, इह कि मुनेख, वाम ऊबक रदीश, अाओ। अपर सोरहा बहल,

एक मिनिट वाद नको असे काही पण आम्ही राहतो ना शेजाचे वगैरे आम्हाला बोलते आणि आम्हाला नाही तुम्ही पडू पण नका आम्हाला आहे ना फक्त खाली कुठं तरी सोड आणि तू तुझा जाई ह्याच्यात पडू नका आमचं आमचं आम्ही बघून घेऊ आम्ही कुठं राहू काय अडचण नाही होय रे वाईट नका वाटून काय हरकत नाही जाऊ जेवण जेवण करून जातो आम्ही केलाय नाश्ता केलाय आम्ही आमचं जातो आम्हाला फक्त सोड खाली कस जायचं माहित नाही ठीक आहे बरं ऐक ना तुम्ही आम्हाला सोड कुठत रे इथंच आम्ही जातो आम्हाला सांग फक्त काळजी कशाला करतो आरती बायको बॅकडे माझी चल इकडे तर एखादा हॉटेल बिटेल मध्ये सोयी करतो अरे हॉटेल मध्ये आम्हाला कोणी बघितलं काय झालं आहे ना मी असतं कशाला काळजी करायची आता मला नव्हतं माहिती असं वहिनी तर घरी घरी मग चांगली सोय होती पण चल बघू आपण हो चला वहिनी चल रे